बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराच्या काही भागात बिबट्याच्या पायांच्या ठशामुळे बिबट्याच्या दहशतीची धक्कादायक बातमी शहरात पसरली आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून विविध प्रसार माध्यमात प्रसारित झालेल्या बिबट्याच्या वास्तव्याची बातमीने प्रशासनही अलर्ट मोडवर आले आहे. खामगाव शहरातील स्थानिक शिक्षक कॉलनी, तायडे कॉलनी, त्याचप्रमाणे एकता कॉलनीसह काही भागात नागरिकांनी बिबट्या सदृश्य प्राणी आढळून आल्याची माहिती दिली आहे. याबाबत एकोणतीस नोव्हेंबरच्या सकाळी पाय तुटलेल्या मृतावस्थेतील कुत्र्याच्या शरीराचा काही भाग येथील नागरिकांच्या निदर्शनास आल्याने वन विभागाचे वनपाल एस बी नागरे, वनरक्षक एस एस पवार, वनरक्षक बी यू खुळे यांच्यासह वन विभागाच्या इतर टीम पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. नागरिकांनी संबंधित ठसे बिबट्याचे असल्याचं सांगितले. कुत्र्याचे चारही पाय तुटले असल्याने या भागातील दहशत आणखी वाढली आहे. या प्रकाराने परिसरातील नागरिकांनी वन प्रशासनावर हलगर्जीपणाचा ठपका ठेवत त्या ठिकाणी निदर्शनात आलेल्या बिबट्याच्या पायाचे ठसे वन विभागाने तपासून बिबट्याला तात्काळ रेस्क्यू करण्याची मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठी करिता प्रतिनिधी शेख अजीज, खामगाव.
एस बी नागरे, वनपाल, खामगाव. जे तीन दिवसापासून जे वाघाचे म्हणजे बिबट प्राणी या भागात फिरत आहे म्हणून असे आम्हाला काही लोक म्हणजे काही फोन आलेले आहेत आणि ते दिसला बुवा असं त्यांनी सांगितलं, पण प्रत्यक्षदर्शी काही दिसला नाही आज आतापर्यंत. आम्ही तीन दिवसापासून फिरत आहे. म्हणजे परवाच्या रात्री पण सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत फिरलो आम्ही. परत आज रात्री पण रात्री बारा एक वाजेपर्यंत फिरलो. परंतु त्यांनी आम्ही या कॉलनीमध्ये फिरला असताना दुसऱ्या कॉलनीत तुम्हाला पण कोणाचा किंवा इथं दिसला, मग तिकडे गेला की तुम्हाला पुन्हा तिकडे दिसला, मग दुसऱ्या दुसऱ्या तिकडे दिसला. परंतु आम्हाला काही त्या त्याच्यात काही खुणा सापडल्या नाही. तरी जनतेला आम्ही आवाहन करतो की तरी असला तरी आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही सांगितल्याबरोबर आम्ही त्यावेळेस हजर राहू शकतो. आणि जर आपल्याला प्रूफ मिळाला तसा तर आम्ही आमची रेस्क्यू टीम बोलून घेऊ शकतो आणि पिंजरा लावू शकतो, त्याचा बंदोबस्त करतो आम्ही. परंतु जनतेला मी आवाहन करतो की आपण सुरक्षित दृष्टीने एक रात्री एकटा दुकटा फिरू नये. फिरायचं आता असलं तर एखाद दोन सोबत घेऊन त्यासोबत फिरावे.
आणि सर, कोणाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पाहिलेला आढळला का?
हा, कोणाच्या सीसीटीव्ही आढळ कोणाच्या सीसीटीव्ही आढळल्यास त्याने तुरंत आम्हाला ते फुटेज देण्याची कृपा करावी, जेणेकरून आम्ही पुढे कारवाई करू शकतो. Thank you.